राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची शिवस्वराज्य यात्रा आपल्या Pachora भडगाव मतदारसंघात पोहोचली आहे. या ठिकाणी महाराष्ट्र भूषण, महाराष्ट्राचे गौरव, महाराष्ट्र भूषण, महाराष्ट्राचे गौरव खासदार अमोलदादा कोल्हे यांचे Pachora भडगाव मतदारसंघात मनपूर्वक हार्दिक स्वागत. दादाला विनंती, कृपया दादा आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. त्यांच्यासोबत विद्यार्थी प्रदेशाध्यक्ष सुनील दादा गव्हाणे आपल्याला विनंती करतो, कृपया आपण या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे. युवकांचे आधारस्तंभ मेहबूब दादा शेख आपल्याला विनंती करतो, कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे. त्यांच्यासोबत आलेले ललित दादा बागुल त्यांचे या ठिकाणी स्वागत. प्राध्यापक गोपाळ दर्जी सर आपलं सुद्धा या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. स्वाभिमानी मनगटाचा एकच घाव, संपूर्ण या गद्दारीचा हा लपंडाव. आपल्या देशाचे माननीय सर्वोच्च नेते शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाने ही शिवस्वराज्य यात्रा आपल्या Pachora भडगाव मतदारसंघापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. आपल्या सगळ्यांचं लाटकं व्यक्तिमत्व, महाराष्ट्राचे गौरव, महाराष्ट्र भूषण खासदार या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांच्यासोबत सन्माननीय युवकांचे प-, जे प्रदेशाध्यक्ष महबूबदादा शेख.